नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की दोन्ही नाव एकच असल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र सेतू कसे करायचे. तर चला सुरू करूया. पण त्यासाठी सर्वात आधी आपल्याला ज्या व्यक्तीचे प्रतिज्ञापत्र सेतू करायचे आहे त्याचे आधार कार्ड व स्टॅम्प पेपर लागेल. स्टॅम्प पेपरवर दोन्ही नाव एकच असल्याबाबतचे प्रिंट करून घ्या व त्यानंतर आधार कार्ड आणि प्रिंट केलेले प्रतिज्ञापत्र 500 केबीच्या आत स्कॅन करून घ्या. स्कॅन झाल्यानंतर cscservice.mahaonline.gov.in या संकेतस्थळावर आल्यानंतर आपल्या महाऑनलाईन ID log in करून घ्यायची आहे. लॉग इन झाल्यानंतर महसूल विभागाअंतर्गत दिल्या जाणाऱ्या सेवा या पर्यायावर क्लिक करायचे आहे व खाली स्क्रोल केल्यानंतर सर्वसाधारण प्रतिज्ञापत्र पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढे सुरू पर्याय घ्या आणि अर्जदाराचे तपशील मध्ये महिलेचे प्रमाणपत्र तयार करायचे असेल तर श्रीमती संबोधन निवडून महिलेचे पूर्ण नाव इंग्रजीत लिहून घ्या व मराठीतील नाव लिहिण्याकरिता गुगल इनपुटचा वापर करून नाव मराठीमध्ये लिहून पेस्ट करून घ्या. वडिलांचे नाव पण त्याच प्रकारे मराठी व इंग्रजीमध्ये लिहून. यानंतर अर्जदाराच्या निवासाचा तपशील. पत्तामध्ये गावाचे नाव, नंतर जिल्हा, तालुका, गावाचे नाव व पिनकोड व्यवस्थित भरून घ्या. नंतर प्रतिज्ञालेखाचा तपशील या ठिकाणी अर्जदाराच्या ओळखीच्या एखाद्या व्यक्ती म्हणजे साक्षदारचे नाव मराठी व इंग्रजीमध्ये लिहून घ्या आणि प्रतिज्ञापत्राचे नाव या ठिकाणी जसे आपले दोन्ही नाव एकच असल्याबाबत आहे तसे त्या ठिकाणी नमूद करावे व साक्षदारा निवासाचा पत्ता व्यवस्थितरित्या भरून झाल्यानंतर कारण या पर्यायामध्ये आपल्याला सर्वसाधारण प्रतिज्ञापत्र कशाकरिता लागत आहे ते कारण त्या ठिकाणी लिहून घ्या. नंतर मला मंजूर या पर्यायावर क्लिक करून पुढे सुरू करा. पुढे सुरू केल्यानंतर आपल्या सदर व्यक्तीचा आधार कार्ड व प्रिंट केलेले स्टॅम्प पेपर अपलोड करायचे आहे. त्यासाठी Click here to upload document या ऑप्शनवर क्लिक करा आणि आधार कार्ड व प्रिंट केलेले स्टॅम्प पेपर 500 केबीच्या आत या डॉक्युमेंटवर क्लिक करून अपलोड करा. दोन्ही डॉक्युमेंट छायाचित्र जोडा असा पर्याय येईल. त्यानंतर त्या व्यक्तीचा मोबाईलमध्ये फोटो घेऊन आपल्या वेबकॅममध्ये लाईव्ह फोटो घ्या. फोटो घेतल्यानंतर फोटो अपलोड करा. अपलोड झाल्यानंतर पुढे सुरू पर्याय निवडा. त्यानंतर VLE account निवडून पे नाव पर्याय निवडा. पे नाव केल्यानंतर इलेक्ट्रॉनिक सबमिशनमध्ये एस पर्याय घेणे आवश्यक आहे व नंतर आपला VLE password टाकून प्रदान निश्चित केल्यानंतर 69 रुपये एग्री रक्कम आपल्या VLE अकाउंटमधून कपात होईल. त्यानंतर पुढे सुरू पर्यायावर क्लिक करून आपण सेतू झालेली प्रत प्रिंट करून त्या व्यक्तींना देऊ शकतो आणि हे सर्वसाधारण प्रतिज्ञापत्र मिळण्याचा कालावधी केवळ एक दिवस आहे. तरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आणि माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा. धन्यवाद.